नमस्कार मंडळी, चला तर मंडळी, आज ब्लॉग व्हिडिओ नाही आहे, आज रेसिपी व्हिडिओ आहे. तर आजच्या रेसिपी व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत राजमाची भाजी. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, राजमा बनवण्यासाठी आपण इथे रात्रभर राजमा भिजत घालून तो थोडासा आपण शिजवून घेतला आहे. म्हणजे एक 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. तर पाहू शकता छानपैकी आपला राजमा शिजलेला आहे. तर मी तो तुम्हाला दाखवते कशा प्रकारे शिजला आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपला राजमा शिजलेला आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी पुढं सांगणार आहे की तुम्ही राजमा रात्रभर न भिजवता पण बनवू शकता. जर आपल्याला असं वाटलं की आज राजमा खायचा आहे पण आपण रात्री तर भिजवलेला नाही आहे, तर त्यासाठी आपण तो राजमा कसा बनवायचा हे मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. चला तर पुढच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आणखी ज्या गोष्टी लागणार आहेत आपल्याला राजमा बनवण्यासाठी त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मंडळी, पुढचे जे पदार्थ लागणार आहेत ते आहेत 2 हिरव्या मिरच्या अशा प्रकारे कट करून घ्यायच्या आहेत, 2 कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत, पाहू शकता अशा प्रकारे बारीक चिरायचा आहे कांदा, आणि लसूण आणि अद्रक अशा प्रकारे ठेचून घ्यायचं आहे. 1 टमाटर आहे मोठं, तेही बारीक चिरून घ्यायचं आहे. तसेच 2 चमचे हे छोले मसाला आहे. तर हा आहे सीक्रेट मसाला जो की आपण त्यामध्ये राजम्याच्या भाजीमध्ये वापरणार आहोत. तर हा मसाला कसा तयार करायचा हे नक्कीच बघा. मध्ये घेतलेला आहे 2 चमचे धने पावडर, 1 चमचा लाल तिखट, घरचाही घेऊ शकता किंवा विकतचाही घेऊ शकता, 1 चमचा हळद आणि 1 चमचा जिरा पावडर घेतलेली आहे आणि थोडंसं पाणी मिक्स करून अशा प्रकारे हा मसाला आपण रेडी करून घ्यायचा आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे घेतलेला आहे 2 चमचे तेल. तर त्यामध्ये आपण आधी टाकणार आहोत मोहरी, अंदाजानुसारच टाकायची आहे, आणि त्यानंतर टाकणार आहोत थोडेसे जिरे आणि मग टाकणार आहोत आलं आणि लसूण जे की आपण ठेचून घेतलं होतं. आणि मग यामध्ये आपण टाकून घ्यायच्या आहेत हिरव्या मिरच्या. अशा प्रकारे 2 हिरव्या मिरच्या टाकल्यावर राजमाची चव खूप छान लागते. तुम्हाला मी जो सांगितला आहे छोले मसाला घ्यायचा, तर तो न घेता तुम्ही राजमा मसाला पण घेऊ शकता. माझ्याकडे राजमा मसाला नव्हता त्यामुळे मी छोले मसाला वापरला आहे. दोन्हीपैकी तुम्ही कोणताही वापरू शकता. त्यानंतर आपल्याला चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे तेलामध्ये आणि व्यवस्थित छानपैकी परतून घ्यायचा आहे. आणि कांदा थोडा परतत आला किंवा आपण जे टमाटर चिरून घेतलेलं आहे ते घालायचं आहे आणि मग टमाटर आणि कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हा कांदा आणि टमाटर छानपैकी शिजला पाहिजे इतपत आपण परतून घेणार आहोत.
तर आपला कांदा आणि टमाटर छानपैकी शिजलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत कांदा लसूण मसाला, जो की आपल्याला बाजारात विकतही मिळतो आणि आपण घरी बनवलेला असेल तर तोही टाकू शकतो. 2 चमचे आपल्याला तो टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचा आहे. तर कांदा लसूण वापरल्यामुळे छानपैकी तरी येते आपल्या भाजीला. आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत हा जो आपण सीक्रेट मसाला बनवला होता तो टाकणार आहोत आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत 2 चमचे छोले मसाला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे छोले मसाला टाकलेला. तर अशा प्रकारे आपला सर्व मसाला रेडी होतो. या मसाल्याला थोडंसं आपल्याला शिजून द्यायचं आहे. छानपैकी तेल सुटेपर्यंत आपल्याला हा छान परतून घ्यायचा आहे. आणि मग आपण यामध्ये टाकणार आहोत जो आपण राजमा शिजवून घेतला होता कुकरला तो टाकणार आहोत. तोही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे आपण जे पाणी शिजवलेलं, राजमा शिजवलेलं पाणी जे थोडं उरलं आहे कुकरमध्ये गरम, ते आपण टाकून घ्यायचं आहे. आणि छानपैकी सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक 10 मिनिटं आपल्याला ही भाजी शिजून द्यायची आहे. आपला राजम्याची भाजी नक्कीच रेडी होणार आहे खाण्यासाठी. यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा मीठ घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून आता आपण या भाजीला शिजून देऊया एक 10 मिनिटं. तर हे पहा मंडळी, आपली राजमा भाजी रेडी आहे. तर आपण ही भाजी भाताबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता आणि भाकरीबरोबरही खाऊ शकता. तर खूप सुंदर अशी आपली भाजी रेडी झालेली आहे. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आत्तासाठी बाय बाय.